नेहमीप्रमाणे Pune महापालिकेनं वराती मागून घोडे नाचवायला सुरुवात केलेली आहे. फर्ग्युसन कॉलेज रोडवरच्या अनधिकृत बांधकामांवर आता महापालिकेनं कारवाई सुरू केली आहे. कल्याणी नगर अपघातानंतर कारवाई सुरू झालेली होती, मात्र ती पुन्हा मंदावलेली आणि आता L3 बारमधल्या वादग्रस्त पार्टीनंतर महापालिकेला पुन्हा एकदा जाग आली आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे आपल्याबरोबर जोडले गेलेत. अरुण, Pune महापालिका वराती मागून घोडे नाचवतीये आणि हे अनधिकृत बांधकामांवर कारवाई सुरू झालेली आहे. अनधिकृत कुठलीही घटना घडली की Pune महापालिकेला जाग येते असंच एकंदरीत दिसतंय. कुठलीही दुर्दैवी घटना घडल्यानंतर जाग येते. यापूर्वी पोर्शे कार प्रकरणानंतर अशाच प्रकारच्या कारवाया सुरू झालेल्या होत्या आणि आता पुण्यामध्ये ड्रग्ज प्रकरण जेव्हा पुढे येतंय त्यानंतर आता पुन्हा एकदा अशा अनधिकृत बांधकामांवर हातोडा मारायला Pune महापालिकेनं सुरुवात केली. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी पुण्यातून आपल्या बरोबर आहेत. अरुण, Pune महापालिकेनं वराती मागून घोडे नाचवायला आता सुरुवात केलेली आहे. सगळे प्रकरण पुढे, ड्रग्जचं प्रकरण पुढे आल्यानंतर आता अनधिकृत बांधकामांची पुन्हा एकदा आठवण झाली आहे का?
मागून घोडे नाचवण्याचा प्रकार.
अरुण मेहत्रे यांच्याशी आपण पुन्हा एकदा संपर्क करूया. पुण्यामधले आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. पुण्यामध्ये पुन्हा एकदा अनधिकृत कारवायांवर, अनधिकृत बांधकामांवर अशा प्रकारे कारवाई होतीये, हातोडा चालवला जातोय. L3 बार मध्ये अनधिकृत बांधकाम झाल्याचं पुढे आलेलं होतं आणि त्यानंतर अशा अनधिकृत बांधकामांवर बुलडोझर चालवा अशा प्रकारचे आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेले होते आणि आता अशा अनधिकृत बांधकामांसंदर्भात पुन्हा एकदा Pune महापालिकेला जाग आली आहे असंच म्हणावं लागेल. फर्ग्युसन कॉलेज रोडवर अनधिकृत बांधकामं आहेत. आता महापालिकेनं या ठिकाणी कारवाईला सुरुवात केलेली आहे आणि हातोडा चालवला जातोय. कल्याणीनगर अपघातानंतर सुद्धा अशाच प्रकारच्या कारवाया झालेल्या होत्या, मात्र पुन्हा एकदा त्या कारवाया मंदावल्या होत्या. आता पुण्यातलं हे ड्रग्ज प्रकरण संपूर्ण भारतभर गाजू लागलेलं आहे. सातत्यानं ड्रग्जची प्रकरणं पुढे येत आल्यानंतर अशा प्रकारे अनधिकृत बांधकामांवर कारवाई होताना दिसते.
तर जसं आधी म्हटलं त्याप्रमाणे की वेळीच कारवाई केली जात नाही आणि नंतर असं काहीतरी घडलं की हा सगळा प्रकार या ठिकाणी समोर येतोय किंवा महापालिकेला जाग येते असं म्हणावं लागेल.
तर आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे या संदर्भातला आढावा घेतात, कशा प्रकारे ही कारवाई चालू आहे. तर Pune महापालिका जेव्हा अशा काही घटना घडते तेव्हाच अशा कारवायांकडे लक्ष देते आणि अशा अनधिकृत बांधकामांवर हातोडा मारला जातोय. L3 बारच्या जवळ आणि फर्ग्युसन कॉलेज रोडवर बरीच अनधिकृत बांधकामं गेल्या काही काळामध्ये झालेली आहेत, त्याकडे महापालिकेने दुर्लक्ष केलेलं होतं. L3 बार विषयी सुद्धा अनेक कंप्लेंट्स याही पूर्वी आल्या होत्या, मात्र संबंधित विभागानं कारवाई केली नव्हती. आता मात्र Pune महापालिकेला जाग आली आहे.
Zee 24.